बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण सतरावे. दिवस सरले, महिने संपले, वर्षांमागून वर्षे गेली. या दरम्यान मी आणखीन तीन अपत्यांना जन्म दिला. तीनही कन्यात. या सर्वांचं पालनपोषण करण्याची जबाबदारी किसूनवरच असल्यामुळे त्याचा सगळा वेळ त्यांच्यातच जायचा. प्रयत्नपूर्वक ह्या सगळ्या गोष्टींचं भान मला ठेवावं लागे. उदरनिर्वाहाची किसूनला कसलीही चिंता मी करू देत नव्हते. पैसे अडक्याची तर मला कसलीच ददात नव्हती. महाराजांचे वापरलेले पण त्यातही नव्यातले नवे कपडे, शाली, इतर पोशाख मी त्याला द्यायची. माझ्या रसोईतून उंच भोजन त्याला मिळायचं. त्यातून आमच्या उष्ट्या थाळीवर तर त्याचाच अधिकार होता. आपल्या मुलांना नटवून सजवून दररोज तो माझ्या महालाच्या द्वारापाशी प्रणाम करण्यासाठी घेऊन यायचा. खरं तर जमेल तेवढा सगळा वेळ त्याला माझ्यापाशीच राहायचं असायचं. पण पण मी मात्र त्याला आग्रहानं मुलांकडे पाठवून द्यायची. मुलांना सांभाळण्यासाठी एक दासी आणि दोन नोकर मी त्याच्याकडे तैनात केले होते. त्यांनी किसूनला स्वामीसारखंच मानावं अशी माझी या दासी व नोकरांना सक्त ताकीद होती. किसून मात्र त्यांच्याशी देखील अतिशय मिळून मिसळून स्नेहानं वागायचा. माझा मोठा पुत्र सतरा वर्षांचा तर सर्वात धाकटी कन्या तीन वर्षांची होती. ह्या माझ्या पुत्राला कळत होतं की मीच मीच त्याची जन्मदात्री आहे. परंतु जस जसा तो समजदारनी मोठा होत गेला तसा आपण जन्मजात गोली आहोत हे त्याच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. किसूनला तो बापू, महाराजांना अन्नदाता आणि मला सरकार म्हणायचा. जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा मी त्याला मिठीत घेऊन त्याला बेटा म्हणाले. त्याच्या नजरेत नजर मिसळून म्हणाले, मी तुझी जन्मदात्री आहे, मला तू आई म्हण. यावर नेहमीच हसून लाजून तो आपली नजर खाली वळवायचा. चुकून देखील मला आई म्हणायचं धाडस त्याला होत नव्हतं. पण मनातून त्याला पुरतं कळून चुकलं होतं की मीच त्याची आई आहे. त्याच्या डोळ्यात जेव्हा मला माया, प्रेम आणि आपलेपणाची एक चमक दिसायची तेव्हा माझ्या काळोख्या मनमंदिरात एखादी वीज चमकून जायची.
भावनांच्या हेलकाव्यामुळे वादळ वाऱ्याने भरलेला माझा तारुण्याचा बहर आता मंदावू लागला होता. तारुण्य ओसरू लागलं होतं. दहा वर्षांच्या ह्या दुहेरी आयुष्यानं मला सागरासारखं गंभीर केलं होतं. या दरम्यान दोनदा संपूर्ण युरोप, जपान आणि इतर द्वीपखंड मी फिरून आले. अनुभव आणि भावनांच्या आधारानं माझ्या जाणीवा आणि माझं ज्ञान बऱ्यापैकी परिपक्व झालं होतं. मी आता पस्तीशीला आले होते, तरीही माझं तारुण्य टिकून होतं. कसलाही गंभीर आजार आजपर्यंत मला शिवला नव्हता. माझं रूप सौंदर्य अजूनही निखरत होतं आणि आजही महाराज माझ्या या रूप सौंदर्याचे दास होते. माझ्या कोणत्याही इच्छेचा ते कधीच कधीही अनादर करत नव्हते. माझ्या महालात येऊन सुप्तपणे मद्याचा आस्वाद घेणं आणि आराम करणं याचं त्यांना जणू व्यसनच लागलं होतं. मी पण अदब बेअदबीबद्दल जराशी बेफिकीरच झाले होते. महालात सगळेच राणीसारखा माझा मान ठेवायचे. याला फक्त एकच पुरुष अपवाद होता आणि तो म्हणजे लालजी खवास. तो अजूनही मला गोली दासीच मानायचा, समजायचा. चंपाबाई म्हणून हाक मारायचा. कधीही मला प्रणाम करायचा नाही. शिवाय न कळवताच बिनदिक्कत माझ्या महालात घुसायचा. त्याचं नि माझं गणित कधी जुळलंच नाही. मी त्याच्याकडे अतिशय घृणेने, तिरस्काराने पाहते ही गोष्ट त्याला पक्की ठाऊक होती आणि संधी मिळताच टोमणे मारून अपशब्द वापरून तो त्याची परतफेडही करत असे. किसून मात्र त्याला शूरपणानं तोंड देत असे. कधी कधी दोघांच्यात चांगली जुंपायची तेव्हा किसून त्याला उभा आडवाय घ्यायचाच. किसूनच्या अशा वागण्याने मला खूप म्हणजे खूप आनंद व्हायचा. माझ्याकडे आता बरंच धन साठलं होतं. त्यातले काही मी व्यवसायात गुंतवले होते. मुंबईतल्या एका दलालामार्फत शेअर्स खरेदी विक्री करत होते मी. बऱ्याच कंपन्यांचे देखील हिस्से मी खरेदी केले होते. रियासतीतच एक कॉटन प्रेस उघडली होती. या सगळ्यांची देखरेख, त्यांचा हिशेब वगैरे किसूनच बघायचा. आलेला पैसा अडका त्याच्याकडेच ठेवून घ्यायचा. माझ्या बँकेचे हिशेब देखील मी त्याच्यावरच सोपवले होते. एक प्रकारे तो माझा दिवाण, खजिनदार आणि सल्लागार देखील होता. अतिशय काळजीपूर्वक पै पैशाचा हिशेब तो ठेवत होता आणि वेळोवेळी मला ते सगळं समजावून देत होता. माझ्याकडून तरी मी त्यालाच माझं सर्वस्व मानत होते, परंतु तो मात्र माझी सगळी कामं केवळ सेवाभावानंच करायचा. त्याचा मला फार मोठा आधार होता. माझा खूप विश्वास होता त्याच्यावर. माझ्या जीवन नौकेचा तोच तर नावाडी होता. आता आणखी काय सांगू मी? माझं हे अपवित्र, पापी आणि गुलाम शरीर सोडलं. जे अन्नदाताचं होतं त्याखेरीजचं सगळं सगळं मी किसूनलाच देऊन टाकलं होतं.
माझं सर्वस्व, मन आणि धन, फक्त माझ्या शरीरावर माझा अधिकार नव्हता. तो अधिकार स्त्री धर्माच्या बंधनात नव्हे तर गोली धर्माच्या अधीन होता. इंग्रजी आणि हिंदी भाषेचं मला आता नीट ज्ञान झालं होतं. चांगली चांगली पुस्तकं वाचण्यात मला स्वारस्य वाटू लागलं होतं. लिहायला वाचायला मला वेळच वेळ होता. दिवसा फारच कमी वेळा महाराज माझ्या महालात येत असत, तर रात्री देखील रोज येत नसत. त्यामुळेच माझं वाचण्याचं शिकण्याचं व्यसन वाढतच गेलं. आधी मी धार्मिक पुस्तकं वाचण्यात रमत होते. गीता देखील मला वाचायची होती, म्हणून गीता बऱ्यापैकी मुखोद्गत केली, परंतु त्यात माझं मन रमेना. वाल्मिकी रामायण खूप मनापासून वाचलं, पण आता मला साहित्यात गोडी वाटू लागली. त्याची सुरुवात मीराबाईच्या काव्याने झाली. राजस्थानात मीरेची पदं खूपच प्रसिद्ध आहेत. महालात तर ती नित्य गायली जातात. मी देखील बरीच पदं गायला शिकले होते. मीरेच्या काव्यामुळेच धार्मिक ग्रंथावरून माझं लक्ष उडून माझी गोडी साहित्याकडे वळली. सुरुवातीला मी कथा कादंबऱ्या वाचल्या खऱ्या, पण त्यानंतर मात्र साहित्यातील उत्तमोत्तम पुस्तकं वाचण्यात माझं मन रमू लागलं. अनेकदा विदेश यात्रा केल्यामुळे माझा सामाजिक संकोच, समाज काय म्हणेल ही धास्ती दूर होऊ लागली. आता तर माझं शरीरच तेवढं अन्नदातांच्या स्वाधीन होतं. ही एक गोष्ट सोडली तर इतर कोणत्याही बाबतीत मी दासी राहिले नव्हते. संपूर्णपणे मी राणीसारखीच राहत होते. सामाजिक कार्यात नेहमी भाग घेत होते. दिलदारपणानं दान करत होते. स्वतः समारंभात सामील होत होते. घुंगटचं बंधन जरी होतं तरी बऱ्यापैकी ते बंधन मी दूर सारलं होतं. जरी मी मोकळेपणानं फार कमी वेळा बाहेर पडायची तरी घुंघट मात्र घेत नव्हते. महाराजांनी देखील मला याची अनुमती दिली होती. एकेकाळी माझ्या सौंदर्यावर ते लुब्ध होते, तर आता मात्र माझ्या गुणावर मोहित होते. अवघड प्रसंगी ते माझा आधार घेत होते. उदास असले किंवा मन खिन्न असलं की ते माझ्याकडे येऊन माझ्या सहवासात त्यांची उदासी, खिन्नता घालवत होते. त्यांच्याही आयुष्यात पेचप्रसंग होतेच की. आम्ही मिळून ते सोडवायचो. परंपरा असल्याप्रमाणेच अजून रियासतीत अनेक नकोशा गोष्टीवर वायफळ खर्च होत होताच, पण त्याला काही इलाज नव्हता. त्यातून सुटका नव्हती. रंडी, भांड आणि इतर कलावंत यायचे, त्यांना इनाम पुरस्कार द्यावा लागायचा, त्यावर खर्च व्हायचा. पण त्याची बरोबरी जेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांच्या दौऱ्यावेळी जो खर्च व्हायचा त्याच्याशी तर मुळी होऊ शकत नसे. मला आठवतंय की अगदी दोनदाच दोन तीन दिवसांसाठी व्हाईसराय रियासतीत जेव्हा आले होते तेव्हा प्रत्येक वेळी पाच सहा लाखांचा तरी खर्च झाला होता.
महाराज या इंग्रजी पाहुण्यांना, अभ्यागतांना फार घाबरून असायचे. विशेषतः व्हाईसरायची फारच भीती होती. ते तर रियासतीत राजाचे कान उपटण्यासाठी, त्यांची लायकी काढण्यासाठी व त्यांच्याविरुद्धच्या तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी, तसेच त्यांना धमकावण्यासाठी म्हणूनच यायचे आणि महाराजांना असंही दाखवून द्यायचे की इंग्रज त्यांना किती कसपटा समान मानतात आणि तरीही त्यांची कृपा म्हणूनच त्यांना राजा बनवलं गेलंय. खरं तर एखाद्या पाळीव कुत्र्यापेक्षा अधिक किंमत या महाराजांना नव्हतीच. याचमुळे जेव्हा असे राज अतिथी रियासतीत येत तेव्हा संपूर्ण रियासतीत गाणे बजावणे, दिव्यांचा झगमगाट, मेजवान्या आणि शिकार इत्यादींना ऊत येत असे. तेव्हा मात्र एखाद्या छडीने मार खाल्लेल्या कुत्र्याप्रमाणे थकून भागून महाराज माझ्या महालात यायचे. एकदा तर मला त्यांच्या डोळ्यात पाणी तरळताना दिसलं होतं. मी त्यांना सदा धीर द्यायची. खरेपणानं आणि शूरपणानं या कठीण प्रसंगांना तोंड द्यायचा सल्ला मी त्यांना नेहमीच देत असे. खूप वेळा मी त्यांना संकटाच्या खाईतून वर काढलंय. एकदा तर माझं सगळं साठवलेलं धन, हिरे जवाहीर आणि दागदागिने देखील मला घालवावे लागत होते. लहानपणापासूनच मी निडर दबंग होते. आता राजवैभव, सुखसुविधा, युरोप यात्रा आणि शिक्षणाच्या प्रभावामुळे मी अधिकच निडर झाले. माझी ही दबंगगिरी महाराजांना फार आवडायची. ते म्हणायचे, चंपा, तू राजा हो आणि मी तुझा सेवक होतो. यावर मी मौन बाळगून एक छानसं स्मित हास्यानं त्यांना अपेक्षित उत्तर द्यायची. माझ्या शिकण्याच्या व्यसनाची त्यांना जाणीव होती. शिवाय त्यांना ते आवडायचं देखील. ते स्वतः खूप व्यासंगी आणि अभ्यासू होते, पण त्यांना वाचायला लिहायला फारच कमी सवड मिळायची. सकाळचा त्यांचा बहुतांशी सगळा वेळ पूजापाठ करण्यातच जाई, तर संध्याकाळ मद्याच्या धुंदीत. राज्यकारभारात थोडंफार लक्ष घालायचं. वस्तुतः त्यासाठी मात्र ते मुळीच योग्य नव्हते, लायक नव्हते ते. राजापेक्षा अधिक ते एक प्रेमी होते. महालात माझ्यासारखी दुसरी कोणतीही स्त्री व्यासंगी नव्हती. धर्मकर्म, पूजापाठ अशा कर्मकांडात मला कसलंही स्वारस्य नव्हतं. हे सगळं पूर्वी देखील मी फारच कमी करत होते, जे आता जवळपास सोडूनच दिलं होतं. इतकं की श्रीजींच्या दर्शनादेखील अगदी खास प्रसंगीच मी जाऊ लागले. राजपुरोहित माझ्या महालात येऊन मला तीर्थप्रसाद देऊन जात. कधी नास्तिक तर कधी मेम साहेब पुकारून राजा माझी टर उडवत असे. पण माझ्या या वागण्याचं त्यांना कधी वावगं वाटलं नाही. त्यांना प्रचंड राग यायचा, पण मला पाहताच तो कमी व्हायचा. केवळ एकदाच मी त्यांच्या हातून चाबकाचे फटके खाल्ले होते.
त्यानंतर कित्येकदा त्यांच्या या करणीबद्दल त्यांनी माझ्यासमोर खेद प्रकट केला होता. मद्याचं त्यांना व्यसनच जडलं होतं. मद्य प्यायल्यावर त्यांचा तोल ढळायचा, नियंत्रणाबाहेर जायचे. पण मी मात्र त्यांना या व्यसनापासून लांब ठेवण्याचा खूप प्रयत्न करायची. बऱ्याचदा त्यांना चांगली पुस्तकं वाचून दाखवायची. काव्य ऐकण्यात त्यांना फार रुची होती. ते देखील कधीकधी काव्य रचायचे. रियासती बाहेर जेव्हा ते जायचे तेव्हा मी त्यांना चांगली चांगली पुस्तकं आणायला सांगायची आणि तेही कधी माझ्यासाठी पुस्तक आणायला विसरायचे नाहीत. अशा प्रकारे माझ्याकडे पुस्तकांचा मोठा संग्रहच झाला होता. महाराजांना फक्त संगीत ऐकण्याचाच नाद नव्हता, तर ते स्वतः उत्तम संगीततज्ज्ञ होते. त्यांनी मलाही संगीताचा शौक करायला शिकवलं. सुरुवातीला तर त्यांनीच मला मयुरी वीणा, इसराज व सतार ही वाद्य वाजवायला शिकवली. तसंच गायनही शिकवलं. नंतर एक उस्तादजी नेमला. मी चांगलं गाऊ लागले. त्यांच्यासारखी सतार मात्र मला वाजवता येत नव्हती. बऱ्याचदा महालात येऊन रात्री उशिरापर्यंत ते तबला वाजवून साथ करायचे आणि माझ्या आलापी ऐकायचे. कधीकधी स्वतः देखील आलापी घेत. किसून देखील तबला वाजवण्यात पारंगत होता. तोही आमच्या साथीला असायचा. त्याच्या तिथं असण्याने मलाही फार आनंद व्हायचा. कधीकधी महाराजांच्या अनुपस्थितीत देखील मी गायला बसायचे तेव्हाही किसून मला तबल्याची साथ करायचा. माझ्या मुलांना उच्च शिक्षण देण्याचं भूत आता माझ्या मनगुटावर स्वार झालं होतं. मी ठाम विचार केला होता की काय वाटेल ते होऊ दे, पण मी माझ्या मुलांना गोली मुळीच जगू देणार नाही आणि त्यांना सभ्य व प्रतिष्ठित नागरिक बनवणार. त्यांच्यासाठी रियासती बाहेरील बँकांमध्ये बरीच रक्कम मी जमा करून ठेवली होती. मोठा मुलगा जेव्हा दहा वर्षांचा होता तेव्हाच महाराजांच्या मागे लागून अट्टहासानं अजमेरच्या मेयो कॉलेजमध्ये त्याला प्रवेश घेऊन द्यायला लावलं होतं. वास्तविक हे कॉलेज केवळ राजकुमारांसाठीच उघडण्यात आलं होतं. तिथे माझ्या मुलासाठी एक प्रतिष्ठित आणि विद्वान अशा व्यक्तीची त्याचा काळजी वाहक, केअरटेकर म्हणून नियुक्ती केली होती, ज्याचा सगळा खर्च मी स्वतः देत असे. यावर्षी तो तिथून पदवीधर होऊन कायद्याचा अभ्यास करण्यासाठी मुंबईला गेला होता. किसूनला देखील मी अभ्यासाची गोडी लावली होती. त्याचं राहणीमान, कपडा लत्ता या सगळ्यांकडे मी जातीनं लक्ष पुरवत होते. बऱ्याचदा मी त्याला पुस्तकं वाचून दाखवायची आणि निवडक पुस्तकं त्याला वाचायलाही द्यायची. माझ्या मोठ्या मुलाला तो लालसाहेब म्हणायचा. मीही त्याला तसंच म्हणायची.
जेव्हा तो कॉलेजला गेला तेव्हा किसून फार उल्लसित झाला होता. त्याचबरोबर बेचैन देखील. त्याच्यावर त्याचं फार म्हणजे फार प्रेम होतं. हा किसूनला बापू म्हणायचा, पण आता तर तो इथे नव्हताच. त्यामुळे माझ्या तीनही मुलींचं लालन पालन करताना किसून त्याची कमी भरून काढायचा. अशा सगळ्या भावभावनांच्या हिंदोळ्यावर आमची ही विचित्र आणि विलक्षण घरगृहस्थी पुढे चालली होती. रंगमहालात लालजी खवास हा माझा एकमेव शत्रू होता. ज्या दिवशी मी रंगमहालात आले आणि या माणसावर माझी नजर पडली त्याच दिवसापासून माझं मन त्याच्या बाबतीत घृणेनं भरून गेलं. जसजशी त्याची चरित्रकथा माझ्या कानावर पडू लागली तेव्हापासून तर मी त्याच्याकडे तिरस्कारानेच बघू लागले. त्याने देखील माझी नजर ओळखली. रंगमहालावर ज्याची अनिर्बंध सत्ता चालायची त्याच्याकडे एक जन्मजात गोली गुलाम तिरस्कारपूर्ण नजरेने पाहते, त्याला तुच्छ समजते, हे कसं काय घडू शकतं? तो तर राण्यांना देखील किंमत देत नव्हता. बस सुरुवातीपासूनच त्याचं नि माझं बिनसलं. सगळेजण त्याला बाबासाहेब म्हणत, पण मी मात्र खवासजी म्हणून त्याला संबोधत असे. माझं हे संबोधन त्याला अजिबात आवडायचं नाही. त्यानं देखील माझं नाव घेऊन चंपाबाई म्हणून हाक मारायला सुरुवात केली, पण मला ते मुळीच आवडायचं नाही. मी त्याला माझ्या महालाच्या द्वारावर यायची बंदी केली खरी, पण संपूर्ण रंगमहालावरचा तो तर एक प्रकारे प्रशासकच होता. रंगमहालातल्या स्त्रियांच्या सगळ्या गरजांची पूर्तता तोच करत असे आणि याचीच त्याला घमेंड होती. पण सगळ्या प्रकारच्या गैरसोयी मी सहन केल्या, परंतु त्या पशुसमोर मात्र मी मुळीच वाकले नाही. मला याबाबतीत किसूनची फार मदत झाली. तो जेव्हा माझ्या द्वारावर यायचा तेव्हा किसूनच बाहेरच्या बाहेर त्याच्याशी बोलायचा, त्याला आत येऊ द्यायचा नाही. किसून त्याला म्हणायचा, जसे आम्ही गोली चाकर आहोत तूही तसा चाकर खवास आहेस. आमचा काही तू अन्नदाता नाहीयेस. मग आमच्या सरकारना तू नावाने का हाक मारतोस? तू त्यांना सरकार म्हणत जा आणि त्यांना प्रणाम जोहार करत जा, तरच तुला हे द्वार उघडण्यात येईल, नाहीतर नाही. लालजीनं तर अन्नदातांकडे तक्रार केली, पण त्यांनी काय तिकडे लक्षच दिलं नाही. त्यामुळेच तो नेहमी मला पाण्यात पाहायचा. सदान कदा मला मुळापासून उखडण्यासाठी प्रयत्नशील असायचा. पण मी काही त्याच्या नादी लागत नव्हते. त्याला तुच्छ आणि हलकटच मानत होते. मला कळून चुकलं होतं की महाराजांना जेवढ्या वाईट गोष्टींची चटक लागली होती त्या सगळ्या ह्याच नीच माणसानं त्यांना लावल्या आहेत.
माणसांच्या रूपात हा एक हैवानच आहे. हा माणूस जर रियासतीत नसता तर महाराजांच्यात असणाऱ्या चांगल्या गुणांचा अधिक विकास झाला असता. महाराज त्याच्या चंगुलमध्ये चांगलेच अडकले होते. केवळ मीच त्याला जुमानत नव्हते. म्हणूनच तर तो मला एक तुच्छ गोली दासी समजायचा. तशीही मी गोली होतेच, पण माझ्यातल्या चांगल्या गुणांमुळं आणि माझ्या शिक्षणाने खेरीज आत्मसन्मानाने पुरेपूर भरलेली मी आता स्वतःला इतकी हीन समजत होते. वेळोवेळी मी त्याचा तिरस्कार करत असल्यामुळे महाराजांच्यात आणि माझ्यात फूट पडावी म्हणून त्यानं बऱ्याच उलाढाली केल्या. पण कदाचित माझ्या रूपगुणांचा प्रभाव म्हणा, माझी सर्व निष्ठा म्हणा किंवा महाराजांचा सज्जनपणाही असेल. एकदा त्यांचं मन माझ्यावर जडलं ते जडलंच. मी तर असंच मानत आले आहे, पण आतल्या आत विषवृक्षाची जड जी फोपावत होती त्याची कल्पना मला इतकिंचित आली नाही. त्याचं सगळं काही महाराज ऐकायचे खरे, पण माझ्या विरुद्ध एकही शब्द बोलायचे नाहीत. पण म्हणून काही त्याच्या विरोधात देखील ते कधीच काही ऐकायचे नाहीत. महाराजांच्या मर्जीविरुद्ध त्यांना चिथवणं मला कधीच आवडायचं नाही. म्हणूनच तर मी कधीही त्याच्यानी माझ्यातले वादविवाद महाराजांपर्यंत नेले नाहीत. मी स्वतःच ते सगळं निभून न्यायची. यामध्ये किसून माझ्याबरोबर असायचा. एखाद्या वीर पुरुषाप्रमाणे तो या हिंस्र पशुला आपल्या अंगावर घ्यायचा. मात्र या नरपशूच्या षडयंत्राला बळी पडणं हे मात्र शेवटी माझ्या नशिबात आलंच. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.